माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. माझ्या घरात गोकुळ झालं, मन आनंदान न्हालं. जशी अमृताची धारण माझा सोन्याचा संसार, राजा राणीचा दरबार, माझा सोन्याचा संसार, राजा राणी.
आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यात सर्व सुखसुविधा असलेल्या जागेत आपल्या हक्काचा प्लॉट घेऊन आपले सुंदर घर बांधण्याचे प्रत्येकाचे स्वप्न असते आणि हे स्वप्न सत्यात उतरवण्यासाठी आपल्या प्रगतशील मंगरूळ शहरात आम्ही सादर करीत आहोत सर्व सुखसोयींनी सजलेला एक सुंदर असा निवासी प्रकल्प म्हणजेच कुबेरेश्वर धाम. होय, कुबेरेश्वर धाम.
संसार, राजा राणीचा दरबार.
सुखसुविधांनी सजलेलं आनंदी जीवन म्हणजेच कुबेरेश्वर धाम. कुबेरेश्वर धाम येथे संपूर्ण सुविधायुक्त डेव्हलप प्लॉट. प्लॉट बुकिंग फक्त एकवीस हजार रुपये. प्लॉट बुकिंग नंतर प्लॉट खरेदी करता अकरा महिन्यांची दीर्घ मुदत. तेव्हा आजच भेट द्या आणि आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा आपल्या कुबेरेश्वर धाम येथे. आमचा पत्ता कुबेरेश्वर धाम, बस स्टँडच्या मागे, मंगरूळ दस्तगीर, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती.
स्वप्नाहून सुंदर घरटे, मनाहून असेल मोठे.
दोघांनाही जे जे हवे ते होईल साकार येथे.
स्वप्नाहून सुंदर
बंधू भगिनींनो, सुख समृद्धीने लाभलेलं असं ठिकाण म्हणजेच कुबेरेश्वर धाम. आता आपल्या मंगरूळ येथील लोकांना घर घेणे किंवा त्यासाठी जागा घेणे खूपच सुखकर आणि चिंतामुक्त होणार आहे, कारण सर्वसामान्यांना परवडणारी घरे किंवा त्यासाठी परवडणारी जागा उपलब्ध करून देणे हेच कुबेरेश्वर धाम यांचे उद्दिष्ट आणि त्यासाठी सदैव प्रयत्नशील कुबेरेश्वर धाम येथे आहे संपूर्ण सुविधा, जसे की लेआउटमध्ये संपूर्ण रोडला आधुनिक पद्धतीचे डांबरीकरण, वृद्धांकरिता गार्डनमध्ये बेंचेस, रोडच्या दोन्ही बाजूला झाडांची हिरवाई, संपूर्ण प्रोजेक्टला वॉल कंपाऊंड, लहान मुलांकरिता गार्डन, इलेक्ट्रिक लाईन व स्ट्रीट लाईट, प्रत्येक प्लॉटला नळद्वारे पाण्याची सुविधा, अंडरग्राऊंड ड्रेनेज व चेंबर, भव्य प्रवेशद्वार. प्लॉट बुकिंग फक्त एकवीस हजार रुपये. होय, लक्षात ठेवा, प्लॉट बुकिंग रक्कम फक्त एकवीस हजार रुपये. प्लॉट बुकिंग नंतर खरेदीकरिता अकरा महिन्यांची दीर्घ मुदत आहे.
तेव्हा सुखसुविधांनी सजलेलं आनंदी जीवन जगण्यासाठी आजच आपला प्लॉट बुक करा आणि चिंतामुक्त व्हा. लक्षात ठेवा, आमचा पत्ता कुबेरेश्वर धाम, बस स्टँडच्या मागे, मंगरूळ दस्तगीर, तालुका धामणगाव, जिल्हा अमरावती. धन्यवाद.